मी काँग्रेसमध्येच राहणार, अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याने वेदना, विश्वजीत कदम यांची प्रतिक्रिया. SANGLI, 12 फेब्रुवारी 2024. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यांच्याबरोबर काँग्रेसचे 12 ते 15 आमदार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत जाणाऱ्या नावांमध्ये काँग्रेसच्या एका युवा आमदाराचं नाव चर्चेत आहे. ज्या युवा आमदाराचं नाव सध्या चर्चेत आहे त्या आमदाराने एक व्हिडिओ जारी केला आहे. या व्हिडिओतून युवा आमदाराने आपली भूमिका मांडली आहे. काँग्रेसचे युवा नेते SANGLI जिल्ह्यातील पलूस कडेगावचे आमदार विश्वजीत कदम यांनी राजीनाम्याच्या वृत्तावर सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी सगळ्या चर्चांवर प्रतिक्रिया दिलेली आहे. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यामुळे माझ्या मनाला वेदना झाल्या. माझ्याबाबतही उलटसुलट बातम्या येत आहेत, मात्र मी काँग्रेसमध्येच आहे. मतदारसंघातील जनतेला विश्वासात न घेता कोणताही निर्णय घेणार नाही, असं आमदार विश्वजीत कदम यांनी म्हटलेलं आहे. एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे.
नमस्कार. आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली, समजली. ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे. याच बातमीवरून आज एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत. परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून SANGLI जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही, हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि माझी नम्र विनंती आहे की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.